लोकांचा कल कोल्हेंकडे बरा आहे.
मी इथं 1 लाख रुपयाचं जागेवरती बक्षीस ठेवतो. खासदार अमोल कोल्हेंचं 1 रुपयाचं काम डिंगोरमध्ये दाखवून द्यावा.
तेवढं आपल्याला नाही सांगता यायचं भाऊ ते.
उद्धव ठाकरेला सोडायला नव्हतं पाहिजे.
इकडे आहे ना तो तो तिकडे गेल्यावर त्याच्या विरुद्ध बोलायचं.
लहानपणी त्यांना चट्या नेसवल्यात बापांनी आणि त्यांना आता सोडून द्यायचं.
स्वतःच्या बायकोचं मत नवऱ्याला सुद्धा सांगता येत नाही.
अजित दादांनी आता सरळ सरळ चूक केली ना समोरासमोर.
त्यांच्या पाठीत खंजीर कुणी खुपसला?
तो घोटाळा वाचवायसाठी ते तिकडे पळाले, बाकी दुसरं काय नाही.
आत्तापर्यंत आमच्या खेड लोकसभा मतदारसंघात अशी भाषणं तर संसदेमध्ये प्रश्न विचारलेला खासदार नाही झाला.
आता इलेक्शन जवळ आलेलं आहे, कोल्हे आढळराव सामना होतोय, काय वाटतं तुम्हाला? सर्वसामान्य जनतेच्या प्रतिक्रिया काय? कोण एक चांगला खासदार होता किंवा आहे, कोण निवडून येऊ शकतो?
तेवढं आपल्याला नाही सांगता यायचं भाऊ ते.
कोल्हेंचं काम कसं आहे, चांगलं आहे, वाईट आहे, कसं वाटतं तुम्हाला?
चांगलं आहे, कोल्हेंचं काम चांगलं आहे तसं.
आढळराव?
दोघं बी आहे तसे नाही.
दोघं बी चांगले आहेत. तुमचं काय मत आहे सर?
बोला आता काय.
काय आता कोल्ह्याचं पण काम चांगलं आहे असं काय नाही. आढळरावचं आहे, पण आता ते पक्ष बदलूपणा झाल्यामुळे जरा लोक नाराज आहेत.
बर.
आणि तसं कोल्ह्याचं संसदेत तरी काम आमच्यासारखे थोडे शिकलेली माणसं आहेत, त्यामुळे आम्हाला संसदेतलं काम चांगलं उल्लेखनीय वाटतं. ज्यावेळेला गेले त्यावेळेला संसद गाजवलेली आहे. पूर्ण यूट्यूब आम्ही भाषणं ऐकलेली आहेत. आत्तापर्यंत आमच्या खेड लोकसभा मतदारसंघात अशी भाषणं तर संसदेमध्ये प्रश्न विचारलेला खासदार नाही झाला.
आढळरावांबद्दल काय वाटतं?
आढळराव पण चांगले आहे, पण आता ते थोडं पक्षांचं ते आता थोडी नाराजी आहे लोकांची, पण चालू शकतं. पण का काम संसद गाजवणं वगैरे लोकांचा कल कोल्हेंकडे बरा आहे.
नाही, आढळरावांनी पक्ष बदलायला नव्हतं लागत असं तुमचं मत आहे का?
आत्ताच नाही, उद्धव ठाकरेला सोडायला नव्हतं पाहिजे.
मग जर आता जर असते सोबत तर?
कुठे?
उद्धव ठाकरेंच्या.
तर नक्कीच आढळरावच्या बाजूने लोक जास्त गेले असते.
जास्त गेले असते.
हा, उद्धव साहेब
मग कोल्हेंनी किती बी आवाज उठवला असतो तरी पण
नक्कीच थोडाफार हे झाला असतं. कोल्हे शिवसेनेतून शरद पवारकडे आले, शरद पवार त्यांनी सोडलं नाही, त्यामुळे कोल्ह्यांकडे ज्या लोकांचा जरा थोडं जास्त कल आहे.
म्हणजे भावनिकतेवर लोक चालणार आहेत.
भावनिक भावनिक जास्त चालतात.
काय होईल, कोल्हे आणि आढळराव सामना होतोय?
हे पहा, माझं काय म्हणणं आहे की जे बापाला विसरले ना त्यांचं काय खरं नाही. म्हणजे आजच्या परिस्थितीमध्ये जे वडिलांना विसरले, ज्यांनी आपल्याला मोठं केलं त्यांना विसरले, ते आम्हाला पटत नाही.
अरे ज्यांना हात धरून चालायला शिकवलं त्यांनी, त्याला जर तुम्ही जर लात मारली तर काय करायचं? लहानपणी त्यांना चट्या नेसवल्यात बापांनी आणि त्यांना आता सोडून द्यायचं, असं कुठं असतंय का? आ याला कुठं अर्थ असतोय का?
विकासासाठी गेलो म्हणतात.
विकासासाठी काय ते त्यांचे ते 70,000 लफड्याचं 70 कोटीचं लफडं आहे म्हणून ते तिकडे गेलेत, त्यांचं बचवायसाठी गेलेत.
70,000 कोटी.
हे चुकीचं काम केलं सगळं त्यांनी.
आता हे म्हणतात 70,000 कोटीचा घोटाळा. ज्या वेळेला अजितदादा इकडे होते त्यावेळेला पण घोटाळा गाजत होता, त्यावेळेला कोण काय बोलत नव्हतं. कसं आहे, एक मानसिकता असते, मी इकडे आहे ना तर तो तिकडे गेल्यावर त्याच्या विरुद्ध बोलायचं. आता गावगाड्यामध्ये आमच्या इथे तरी दोन गट असले, पण वरच्या लेवलचं राजकारण वेगळं आहे. ज्याचं त्याचं तत्व आहे, लोकशाही आहे. मला हा आवडेल, त्यांना तो आवडेल.
त्यांचं असं म्हणणं आहे की 70,000 कोटी घोटाळा तुम्ही म्हणता आणि जेव्हा ते राष्ट्रवादीमध्ये होते तेव्हा तुम्ही विसरून जाता.
नाही, पण ते राष्ट्र विसरायचं सवाल नाही आहेत. त्याच्यात काय विसरायचंय? तुम्ही जर बापाला सोडलं नसतं ना, बापाला सोडलं नसतं ना, बापाने त्याला बचाव केला असता,
त्यावेळेला आरोप नव्हते करत कोणी.
ठीक आहे, ते ठीक आहे.
बचाव केला असता त्यांनी, पण त्यांचा तो घोटाळा वाचवायसाठी ते तिकडे पळाले, बाकी दुसरं काय नाही.
मला एक बोलायचं आहे, ज्या वेळेला मराठा आरक्षणाचा मुद्दा शालिनीताई पाटलांनी काढला होता त्यावेळेला पवारसाहेबांनी लगेच शालिनीताईला पक्षातून निलंबित केलं होतं. मग हे ध्येय, हे तत्व कुठे गेलं?
काय म्हणतात, मराठा समाजाला आरक्षण द्यायची वेळ आल्याच्या नंतर पवार साहेब मराठा समाजाबाबत काय सकारात्मक राहिले नाही असं म्हणणं आहे त्यांचं.
मोठे पवारांनी काही चूक केली असेल 93-94ला, पण अजितदादांनी आता सरळ सरळ चूक केली ना समोरासमोर, त्यामुळे दुःख आहे.
विकासासाठी चूक केली ती, विकासासाठी.
काय ते विकास आहे याचा कुठे विकास आहे?
विकास
विकासासाठी काय मराठाला
विकास नाही नाही, हा विकासच नाही,
मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. वसंतराव नाईक सन्माननीय, महाराष्ट्र घडवला मामव त्यांच्या पाठीत खंजीर कुणी खुपसला?
नाही.
कोणी खुपसला? शरद पवारांनी खुपसला असा आरोप आहे.
हे पाय, हे मागचं नाही फोडलेच ना, फोडू द्या.
13 का 12 आमदार फोडले होते तेव्हा.
त्यावेळेला पण त्यांना चपराक बसलेलीच आहे ना तशी. शिवसेनेला ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली तेवढ्यांना चपराक बसलेले आहेत.
मला जाता जाता बरं का, मी पण शेतकरी आहे, मला काय राजकारण करायचं नाही, पण सर्वसामान्य ग्राउंड लेवलचा एक मुद्दा मला खरंच सांगायचा आहे. खासदार असो, आमदार असो, आमदार स्थानिक जनतेचा प्रतिनिधी असतो, तोच मोदी असतो, तेच शरद पवार असतात, तेच अजितदादा असतात. म्हणून आपण सर्वसामान्य जनता जातो आमदाराकडे प्रश्न सोडायला. आमच्या भागातल्या 4 डिप्या जळाल्या होत्या, 2 दिवसात बसल्या. मग आमदार कोणाचा असो, उद्या कोणत्याही पक्षाचा आमदार निवडून आला तो आपला असतो, राष्ट्रवादीचा असो, शिवसेनेचा असो. आता राष्ट्रवादीचे आमदार आहेत अतुलदादा, त्यांच्या मागं आम्ही आहे, आणि अमोलदादा कोल्हे हे सुद्धा माझे मित्र आहेत. परंतु मागच्या 5 वर्षामध्ये एवढं काम केलं, त्यावेळेला माझं दोनदा अकाउंट हॅक झालं होतं, पण खेदाची बाब एवढीच आहे की त्यानंतर कालपर्यंत ते आलेच नाहीत. आणि हा सूर सर्वसामान्य जनतेमध्ये आहे आणि हे कटू सत्य आहे.
ज्यांनी प्रचार केला ते म्हणतात थांबा तुम्ही, का आले नाही, जे काही कार्यकर्ते त्यांना विचारलं नाही असं त्यांचा आरोप आहे.
नाही त्याचं उत्तर द्यावा फक्त यांनी,
काय वाटतं?
नाही, आता त्याच्यामध्ये कसं आहे, वैयक्तिक कामासाठी आमदार खासदार जर आपण हाताशी धरायचं, वेठीस धरायचं, बरोबर नाही.
नाही त्याचं उत्तर द्यावा सगळ्यांनी बस. वैयक्तिक नाही
सामाजिक कामासाठी विचारा,
आपण काय सामाजिक काम केलं असं ते
बरं, ऐका ऐका,
भरपूर आहे ना सामाजिक
म्हणतात.
हे माझं गाव डिंगोरे, मी इथं 1 लाख रुपयाचं जागेवरती बक्षीस ठेवतो.
काम आहे.
खासदार अमोल कोल्हेंचं 1 रुपयाचं काम डिंगोरमध्ये दाखवून द्यावा.
पटतंय का? काय त्यांना उत्तर?
असं काही काम म्हणजे काय गावात मध्ये काम झालं पाहिजे असं काही नाही आहे.
नाही ना, मुद्देशी या, मुद्देशी या, मुद्देशी या.
नाही नाही, गावामध्ये काम झालं ना असं राम मंदिरापाशी तो काम तुम्ही आता खासदार
मुद्दे तुम्ही जर विकासाच्या मुद्द्यावर बोलत असाल तर विकासावर या.
विकासाच्या जर मुद्द्या बोलायचं तर खासदार वर आहेत. हं?
हे चुकीचं आहे. मग आढळरावांनी काम केलं ना.
मग त्यांच्या कुठं तिकडे आढळराव इकडे तर आलेत ना पैसे, काय काय लगेच मंत्र्यांनी तिकडून मुख्यमंत्र्यांनी तिकडे नेलेत का?
सगळा निधी आमदार अतुल बेनके, आमचे जिल्हा परिषद सदस्य अंकुशराव आमले आहेत.
मग आमदार होतो ना खासदार.
काय ज्यावेळा त्यावेळेला एकत्र होते कालपर्यंत, पण आज प्रत्येकाचे तत्व वेगळे, कोण कुठं कोण कुठं गेले.
त्यांच्या माध्यमातून आलाय.
पण खरा पाया आमदारांचा आहे आणि आमदार आज काम करतात आढळराव पाटलांचा आहे.
कोल्हेंची विकास कामं कमी आहेत असं तुमचे सहकारी म्हणतायत.
कोल्हे खासदार आहेत का होते की नव्हते?
आहेत हो.
हात बी आहेत ना. मग त्यांच्यापासूनच आमदारापर्यंत आले ना, आमदारांनी मी इकडे केले ते.
अजिबात नाही.
मग असं थोडं आहे आमदार डायरेक्ट तिकडे मोदी गेला का आणायला?
खासदाराला निधी कमी असतो. ऐका, माझ्याकडे आता एक क्लिप आहे पूर्ण भारतातल्या आपल्या महाराष्ट्रातल्या खासदारांची.
आमदार डायरेक्ट मोदी गेलाय का?
त्यांचा निधी 5 कोटीचा आहे का?
मोदीपर्यंत कोण गेलं? खासदार इकडून आमदार पहिले गेले ना.
त्यांनी फक्त 1,86,000 निधी वापरला आहे. बाकीचा निधी वापरायला त्यांनी काय नाही प्रयत्न केले जनतेसाठी.
खासदार निधी मंजूर झालाय, अजून ते खर्च करता आलं नाही असं म्हणणं आहे त्यांचं.
खरे सत्य
थोडंफार आता हे बाबा वाद प्रतिवाद होतात, पण बऱ्याच अंशी 90% लोकांचं असं मत आहे का ज्यांनी ज्यांनी दगा दिला कोणत्याही पक्षाचा असू द्या त्याच्यावर लोक नाराज आहेत.
भावनिकतेच्या मुद्द्यावर परत एकदा आलोय आपण.
बरोबर.
आता विकास ते मान्य करतात पण भावनिकतेवर ते निष्ठावान आहे.
भावनिकतेचं मुद्दा हां सांगतो मी, ऐका. सर्वात प्रथम सर्वधर्म समभाव याला मी मानणार आहे. रंग लोकांनी वाटले हिरवा, निळा, पिवळा. हे मी त्या दिवशी हिरवं शर्ट घातलं होतं. एक जण म्हटला ईदमध्ये या. अरे म्हटलं चैत्राला पालवी फुटी ती हिरवी आहे म्हणून मी शर्ट घातले. म्हणून इथं जातीवाद नाही आहे, जातीवाद नाही आहे. विकास लोकांच्या प्रती पोचणे, लोकांच्या सुखदुःखामध्ये सामील होणे आणि जनतेचे प्रश्न सोडवणे हे महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि देशाचं संरक्षण करणे हे महत्त्वाचे मुद्दे आहेत. ह्या मुद्द्यांवरती आजचा युवक, जो तरुण पिढी जी आहे, ही सर्व ह्या मताची सहमत आहे. ज्येष्ठ नागरिकांना सांगतो, 2000ने कुणाचं पोट भरत नाही आहे जे येतात 2000, पण ह्या ज्येष्ठ नागरिकांना थोडा मोठा आधार वाटतो. मी ऐकतोय कानाने, तरी मला पटत नसलं तरी मी ऐकतोय, लोक म्हणतात 2000 येतात, जाऊ द्या मरू द्या. मोफत धान्य जे मिळतं ते धान्यांप्रती महिला ज्या सेन्सिटिव्ह असतात त्यांची मतं स्वतःच्या बायकोचं मत नवऱ्याला सुद्धा सांगता येत नाही, पण त्यांचं बोलणं जर ऐकलं, देते आपल्याला, आपलं पोट भरते ना. मी काय म्हणत नाही मतदान कुणाला जाईन, पण याचा सारांश तुम्ही ओळखून घ्या आणि ही सत्यस्थिती आहे.